नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीमधून एक लेटेस्ट अपडेट समोर येत आहे. मित्रांनो, आर्या आणि जान्हवीमध्ये कडाक्याचं भांडण झालेलं पाहायला मिळत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण प्रकरण व्हिडिओच्या शेवटपर्यंत. नुकतंच आजच्या भागाचा प्रोमो प्रदर्शित झाला आहे. यामध्ये आर्या आणि जान्हवी एकमेकांशी भांडताना दिसत आहे. हे भांडण घरातील ड्युटी संबंधी असल्याचं कळतंय. यामध्ये जान्हवी आर्याच्या घरातील ड्युटी संबंधी बोलत आहे. ती आर्याला म्हणते, तुला भांडी घासता येत नाही, बाथरूम साफ करता येत नाही, तर तुला काय करता येते, असं जान्हवी आर्याला म्हणते. यावर आर्या ही जान्हवीला पलटवार करताना दिसली. आर्याची उत्तर ऐकून जान्हवी तिला म्हणते की तुला घाणेरड्यासारखं राहायचं असेल तर तू घाणेरडीच राहा, असं जान्हवी आर्याला म्हणताना दिसत आहे. यामधूनच आर्या आणि जान्हवी किल्लेदार यांच्या दोघांमध्ये मोठं भांडण झालेलं आहे. सोशल मीडियावरही बिग बॉस मराठी पाचची जोरदार क्रेज आहे. आता जान्हवी आणि आर्यामधील हा वाद कोणते वळण घेणार हे पाहण्यासाठी चाहते उत्सुक आहेत. तर मित्रांनो, यावर तुमचे काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.